महाशिवरात्रीनिमित्त कोइंबतूरमध्ये काल एकशे बारा फुटांच्या शिवप्रतिमेचं उद्घाटन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. कोइंबतूरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या ईशा योग केंद्रामध्ये ही शिवप्रतिमा स्थापन करण्यात आली आहे. स्टीलचे तुकडे जोडून ही भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. नंदीची मूर्ती देखील तिळाचे बी, हळद, भस्म आणि रेती तसंच मातीपासून बनवण्यात आली आहे. भारताचा ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विननं कपिल देवचा मायदेशातल्या कसोटी मोसमात सर्वाधिक विकेटचा विक्रम मोडीत काढलाय. अश्विननं पुणे कसोटीत मिचेल स्टार्कला बाद करून कपिल देवच्याही एक पाऊल पुढे टाकलंय. यंदाच्या मोसमात अश्विनच्या नावावरती मायदेशातल्या दहा कसोटींमध्ये चौसष्ट विकेट जमा झाल्या असून त्यानं कपिल देवचा सदतीस वर्ष जुना विक्रम मोडीत काढलाय. कपिल देवनं एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीच्या मोसमात भारतातील तेरा कसोटींमध्ये सर्वाधिक त्र्याऐंशी त्रेसष्ट विकेट्स घेतलेल्या होत्या. अश्विननं तो विक्रम मोडला आहेच, पण विशेष म्हणजे त्यानं कारकिर्दीत दुसऱ्यांदा मायदेशातील कसोटी मोसमामध्ये साठहून अधिक विकेट्स काढल्यात. याआधी दोन हजार बारा तेरा या मोसमात अश्विननं भारतातील दहा कसोटी सामन्यांमध्ये एकसष्ट विकेट्स काढलेल्या होत्या.